केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात विरोधक तसेच बाळासाहेबांचे अनुयायी आक्रमक होताना पाहायला मिळत आहे अमित शहाच्या विरोधात देशभरात निदर्शने सुरू असून कल्याणमध्ये बाबासाहेबांच्या अनुयायांकडून अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानपर्यंत आंदोलकांनी मोर्चा काढला यावेळी आंदोलकांनी अमित शहा मुर्दाबादच्या घोषणाही दिल्या या आंदोलनात अभिजित बोले दलित मित्र ना रोकडे प्रवीण वाघ माजी नगरसेवक भीमराव डोळस राजू रणदिवे रुपेश भोईर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते જ્યેષ્ઠ નેતે અણસાહેબ રોકડે આંબેડકરી ચળવળી જ્યેષ્ઠ કાર્યકર્તે દેવચંદ અંબાદે તશેચી ગાજી નગરસેવક ભીમરાવન પક્ષા સહસચિવ ગનેશ કાંબરે હાર અર્પણ કર आज दोन दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे व्यक्त जे भाषण केलं ते अतिथे दुर्दै दुर्दैवी आहे आज आम्ही इथं आंबेडकरी अनुयायी सगळे मिळून त्यांच्याविरोधात एक आंदोलन केलेलं आहे व आम्ही देशाचे गृहमंत्री यांना एक आवर्जून सांगतो यापुढे जर बाबासाहेबांबद्दल जर असे काही व्यक्त केलं तर आम्ही तुम्हाला हटवल्याशिवाय राहणार नाही हे छत्रपतींचे राज्य आहे बाबासाहेबांनी जे संविधान दिले तुम्ही त्या संविधाना जर यापुढे असे जर केले तर आम्ही शांत बसणार नाही देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे गृहमंत्री हे जबाबदार मंत्री, मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला बाबासाहेब आंबेडकरांना विचारावर सभागृह चालतो संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतो आणि संविधान निर्मात्याच्या बाबतच असं शब्द प्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय लाजस्वत गोष्ट आहे आणि अशा या मनोवादी आम्ही शहाचा आम्ही कल्याणवासियाच्या वतीने आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही मानवांच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत सगळ्यात महत्वाचं की हा आर एस एस चा सुपिंठा दिसून येत आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आणि सरपंचावर सुद्धा हत्या झाली याचा अर्थच असा आहे की काईदा बहुजन समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र हे सरकार करू पाहत आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय आणि म्हणून खऱ्या अर्थाने कायदा कायद्याचं राज्य कायद्याचं राज्य देशामध्ये दे निर्माण व्हावं ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्याने मांडली आणि बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात म्हणाले की मी या देशाची राज्यघटना अपारपरी कष्ट करून निर्माण केलेली आहे आणि अत्यंत चांगली संविधान तयार केलेलं आहे परंतु राज्यकर्ते जर नाकर्तेपणाने काम करत असतील तर या संविधानाचा अर्थ राहणार नाही खऱ्या अर्थाने तीच परिस्थिती या देशामध्ये दे आमिषाने घडवून दाखवलेली आहे आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान जगाच्या पातळीवर होत आहे आपण परवा अमेरिकेला बघितलो अत्यंत देश सर्व देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर केला जातो परंतु अमित शहा सारखा मनोवादी सडक्या मेंदूचा गृहमंत्री नाले गृहमंत्री त्याच्याकडून हा अनुउद्गार काढणे ही अत्यंत निंदनीय बाब आहे आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो जय भीम जय शिवराम जय आहे अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत आता विराट कोहली सांगितलं तेच बोलण्यात काही अर्थ नाहीये पण या अमित शहाचे समाजाने जीप कापायला पाहिजे जीप तर ते त्याला सुधारला जाते जर कल्याण कल्याण डोंबिलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाजावरती बहुजन समाजावरती पोलीस आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध करण्यात येईल कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो अतिशय भयानक आहे आणि आम्ही कार्यक्रम झालेलाच आहे तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे आणि यापुढे आम्ही सुद्धा पोलिसांचे आभार मानतो त्यांनी जर परवानगी आम्हाला दिली नसती तर कल्याण आम्ही बंद केला असत पोलिस समंजस आहे आम्ही समंजस आहोत म्हणून पोलिसांचा आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो कोणताही प्रकारचा जैर प्रकार त्यांनी केला नाही अशा शांततेच्या मार्गाने